सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूरला 2 दिवसाआड पिण्याचे पाणी सोडण्यात येत होते. मात्र SP न्यूजने याबाबत नियोजनाची गरज असल्याचे वृत्त प्रसारित करताच पंढरपूर नगरपालिकेने नियोजन करीत आमदार प्रशांत परिचारक यांनी स्वतः पाण्याची पाहणी करून एक दिवसाआड पाणी सोडण्याचे सांगितले. नगर परिषद प्रशासनाच्या अनास्थेमुळेच शहरवासियांना 2 दिवसाआड पाण्याच्या परिस्थितीला सामोरे जावे लागत असल्याची बातमी SP news वरून प्रसारित होताच याची दखल घेत नगर परिषदेचे सत्ताधारी आघाडीचे सर्वेसर्वा विधान परिषद सदस्य प्रशांतराव परिचारक, नगराध्यक्ष साधनाताई भोसले, पाणी पुरवठा समिती सभापती इब्राहिम बोहरी, सचिन डांगे, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी नगर परिषदेचे अधिकारी यांचेसोबत गुरसाळे बंधाऱ्यावर जाऊन पाणीसाठ्याची प्रत्यक्ष पाहणी केली. वाकरी मार्गे गादेगाव फाट्यातून सोडलेले पाणी गुरसाळे बंधाऱ्यात पोहोचल्याने पंढरपूर नगर परिषदेचे एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा सुखद निर्णय घेतला. याबाबत बोलताना नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. मध्यंतरी पंढरपूरला 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण ज्या वेळेला नागरिकांच्या तक्रारी वाढल्या त्यानंतर प्रशांत मालक, आम्ही स्वतः सचिन डांगे, पाणीपुरवठा सभापती इब्राहिम बोरी आणि ह्या सर्वांनी जाऊन ती पाहणी केल्यानंतर गादेगाव फाट्यापासून पाणी वाखरी मार्गे आपल्या बंधाऱ्यामध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पाण्याचा साठा पंढरपूरच्या नागरिकांना पुरेल एवढा झालेला आहे आणि त्यामुळंच एक दिवसाआड पाणी सोडण्याचा निर्णय परत करण्यात आलेला आहे. कारण 2-3 तारखेपर्यंत वरनं पाणी आपल्या बंधाऱ्यात येईल, तोपर्यंत हा आत्ता अशा मार्गे घेतलेला पाणीपुरवठा माझ्या मते पंढरपूरकरांना पुरेल.
मनाला जोडणारं घर जगाशी जोडलेलं असावं, याच भावनेतलं वृंदावनम हे पुढचं पाऊल. पंढरपूरमध्ये हा प्रकल्प साकारताना आम्ही परिपूर्ण जीवनाचा विचार केला आणि त्यासाठीच निवडलं एक सुंदर असं निसर्गरम्य लोकेशन, जे तुम्हाला बाहेरच्या जगाशी सहजतेनं जोडतं.
इथं पंढरपूर जवळ टाकळी रोडवरती वृंदावन अपार्टमेंट, जे डुप्लेक्स बंगलो आहे ते मला पसंत पडले. आणि मागच्या वर्षी म्हणजे 2017 डिसेंबर, 25 डिसेंबरच्या नंतर मी बुक केलं होतं आणि आज 2018 डिसेंबर एंड होतो आहे, त्यामध्येच मला पोझिशन मिळालं. मी इथं राहायला आलो आणि इथालचं वातावरण 100% पॉल्युशन फ्री असल्यामुळं मला फारच सुंदर आणि छान वाटलं.
वृंदावनममध्ये आहे भव्य सांस्कृतिक हॉल, मंदिर, सोलर सिस्टीम, लहान मुले व वृद्धांसाठी बगीचा, वॉकिंग ट्रॅक, 24 तास सिक्युरिटीची व्यवस्था, CCTV यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिट आउट्स या सर्व सुखसुविधा वृंदावनममध्ये उपलब्ध. 1 BHK row house तसेच 2 BHK आलिशान रो हाऊस उपलब्ध. आमचा पत्ता वृंदावनम, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क ध्वनी 9011508888.